महाराष्ट्रात डेंग्यूच्या रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होत असून यंदा ऑक्टोबरपर्यंत दहा हजारहून अधिक रुग्ण नोंदवले गेले आहेत. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण केंद्राच्या चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या ताज्या अहवालानुसार पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूरसारख्या शहरी भागांमध्ये डेंग्यूच्या प्रकरणामध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत डेंग्यूच्या रुग्णसंख्येत एकशे बावीस टक्क्यांनी वाढ नोंदवली गेली. तसेच मलेरियाच्या प्रकरणामध्ये देखील सोळा टक्क्यांनी वाढ झाल्याचे दिसून आले आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत राज्यात एकूण पाच हजार नऊशे बासष्ट डेंग्यू रुग्ण आढळले. यापैकी पुणे जिल्ह्यात दोनशे पासष्ट प्रकरणे नोंदवली गेली. ही राज्यातील सर्वाधिक संख्या आहे. ऑक्टोबरपर्यंत रुग्णसंख्या दहा हजारच्या वर गेली असून यंदा सव्वीस संशयित डेंग्यू रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. यामुळे रुग्णालयावर प्रचंड ताण आला असून बेड्स आणि औषधांची कमतरता जाणवत आहे. विशेषतः ग्रामीण भागात रुग्णवाहिका आणि तपासणी सुविधांचा अभाव चिंतेचा विषय बनला आहे. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून डेंग्यू रोखण्यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये विशेष मोहीम सुरू केली आहे. डॉक्टर प्रदीप आवाटे, महामारीशास्त्र विभागाचे संचालक यांनी सांगितले, पावसाळ्यामुळे डासांचे प्रजनन वाढले आहे. नागरिकांनी पाण्याची साठवणूक झाकून ठेवावी, घर आणि परिसर स्वच्छ ठेवावा, डास प्रतिबंधक साधनांचा वापर करावा. ताप, डोकेदुखी, अंगदुखी, सांधेदुखी किंवा त्वचेवर पुरळ यासारखी लक्षणे दिसल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. राज्य सरकारने सर्व सरकारी आणि खासगी रुग्णालयांना डेंग्यूसाठी विशेष कक्ष स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत. पुणे आणि मुंबई महानगरपालिकांनी डास नियंत्रणासाठी फॉगिंग आणि लार्वानाशक फवारणी तीव्र केली आहे. तसेच ग्रामीण भागात फिरत्या आरोग्य पथकांद्वारे जनजागृती आणि तपासणी मोहीम राबवल्या जात आहेत. शाळा आणि महाविद्यालयामध्ये डेंग्यू प्रतिबंधासाठी कार्यशाळा आयोजित केल्या जात आहेत. महाराष्ट्र शासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे, घराभोवती पाणी साचू देऊ नका. गमले, टाक्या, कूलर आणि टायर्समधील पाणी नियमित बदलावे. मलम, जाळी, कॉईल किंवा इलेक्ट्रिक रॅकेटचा वापर करावा. डेंग्यूची लक्षणे उच्च ताप, डोळ्यांमागे दुखणे, पुरळ दिसल्यासारखे त्वरित रक्त तपासणी करावी. विशेष काळजी घेण्यास सांगितले आहे. लहान मुलांची, गर्भवती महिला आणि वृद्ध यांच्यासाठी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन देखील यावेळेस सरकारकडून करण्यात येत आहे. आपण ही बातमी कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून पाहत आहात ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या भागामध्ये आरोग्य विभागाकडून कोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत ते देखील सांगायला विसरू नका. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.